रविवार 2 फेब्रुवारी रोजी कोल्हापुरात प्रसिद्ध संगीतकार अजय अतुल यांची संगीत रजनी होणार आहे. महासैनिक दरबार हॉल इथं सादर होणाऱ्या संगीत रजनीसाठी अजय अतुल कोल्हापुरात आले आहेत. Kolhapur ही कलानगरी आहे. इथल्या कलाप्रेमी नागरिकांसाठी अविस्मरणीय अशी गाणी सादर करू आणि आई अंबाबाईचा आणि कला रसिकांचा आशीर्वाद मिळवू, अशी प्रतिक्रिया या लाडक्या संगीतकार जोडीनं व्यक्त केली.
सुप्रसिद्ध संगीतकार अजय अतुल यांची कोल्हापुरात लाईव्ह इन कॉन्सर्ट होणार आहे. रविवारी सायंकाळी महासैनिक दरबार लॉनवर होणाऱ्या या संगीत मैफिलीसाठी अजय अतुल कोल्हापुरात दाखल झालेत. शुक्रवारी रात्री त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यातून अजय अतुल यांनी कोल्हापूरच्या कलारसिकांना कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन केलं. या ऐतिहासिक सोहळ्याला कोल्हापूरकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं आणि एक अविस्मरणीय संगीत मैफिलीचे साक्षीदार व्हावं, त्यातून श्री अंबाबाईचे आणि रसिकांचे आशीर्वाद मिळवायचे आहेत, असं ते म्हणाले. या कार्यक्रमाचे मुख्य प्रायोजक PNG jewellers असून सहप्रायोजक चितळे एक्सप्रेस आहेत. माध्यम प्रायोजक दैनिक pudhari, रेडिओ पार्टनर म्हणून टोमॅटो FM तर चॅनेल पार्टनर म्हणून pudhari News आहेत. दुर्गामाता एंटरटेनमेंटद्वारे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तर या संगीत मैफिलीचं सूत्रसंचालन प्रसिद्ध अभिनेत्री अमृता खानविलकर करणार आहेत. रविवारी सायंकाळी होणाऱ्या अजय अतुल यांच्या कार्यक्रमाबद्दल कोल्हापुरात प्रचंड चर्चा असून या कार्यक्रमाबद्दल उत्सुकता आहे. दरम्यान महासैनिक दरबार लॉनवर या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू असून भव्य स्टेज आणि 15,000 प्रेक्षकांसाठी बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच प्रशस्त पार्किंगसह मोठी सुरक्षा व्यवस्था आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून कोल्हापूरकरांना पहिल्यांदाच पुणे मुंबईच्या तोडीच्या लाईव्ह कॉन्सर्टचा अनुभव मिळणार आहे.